नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे अत्यंत पौष्टिक अशी पालक पनीर. मी ते एक जुडी पालक घेतला आणि स्वच्छ साफ करून घेतलाय आणि धुवून घेतलाय व्यवस्थित असं. आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि एकदम कमी पाण्यामध्ये मी पालक उकळून घेणार आहे, कारण ते पाणी फेकलं जातं, त्याच्यामुळे मला पाणी टाकून द्यायचं नाही आहे. फक्त अर्धी वाटी मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा आणि दोन ते तीन मिनटं फक्त पालक आपल्याला शिजून घ्यायचं आहे. थोडीशी मी साखर घालून घेते, पाव चमचा एवढी, फक्त त्याचा रंग टिकून राहण्यासाठी घालते. तुम्हाला नसेल घालायची, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. साखरमुळे काय साखर घातल्यामुळे गोड नाही होणार, फक्त पालकचा रंग टिकून राहण्यासाठी मी साखर घालून घेतली आहे. आता इथे मी पालक दोन मिनिटं असं शिजून घेते. इथे पालक शिजत ठेवलेला आणि दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, असं वर खाली करून घेतला पालक आणि पाणी पण सुटलंय पालकला. आता मी गॅस बंद करते आणि पालक काढून घेते. हा पाणी आपल्याला टाकायचा नाही, नंतर आपण या पालक ह्या पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर मी ते पालक काढून घेते आणि थंड करून घेते. मी इथे पालक काढून घेतला आणि थंड करत ठेवलाय. तोपर्यंत आपण मसाला बनवूया. मी एक चमचा, छोटा चमचाभर तेल घालून घेतलंय. आता इथे मी मसाले घेतले आहेत बघा. हे अर्धा चमचा जिरं घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, एक कांदा चिरून घेतलाय, चार पाच लसूण पाकळ्या घेतले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि चार काजू घेतले आहेत. तेल थोडं गरम झालं की पहिलं आपल्याला आता हे जिरं टाकून घ्यायचंय. जिरं तडतडलं, जो कांदा चिरून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे आणि लसूण पण घालते. एखादा मिनिट असा कांदा परतून घेते. आपल्याला जास्त लाल पण कांदा करायचा नाहीये. एक जोडी पालक होता त्याच्यामुळे मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलाय मध्यम आकाराचा असं. तर तुमच्याकडे जास्त पालक असेल, दोन जोड्या वगैरे, तर तुम्ही जास्त घ्या. कांदा हलकासा लाल करून घ्यायचा आहे. कांदा इथे हलका लाल झालाय. आता आपल्याला हे टोमॅटो, काजू आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. थोडं मी आल्याचा तुकडा घेतलाय, तो पण घालून घेते. ते दाखवायचं राहून गेलेलं. अर्धा इंचपेक्षा पण कमी घेतलाय मी आल्याचा तुकडा. एखादा मिनिट मी झाकण ठेवते आणि शिजवून घेते. इथे कांदा टोमॅटो मी शिजत ठेवलेला, दोन मिनिटं झाकण ठेवलेलं आणि कांदा टोमॅटो असा नरम झालाय. मी गॅस बंद करते.
आणि पालकसोबत हे पण काढून घेते. आता आपल्याला थंड करून वाटून घ्यायचं आहे पालक आणि हे मसाला पण एकसाथच वाटणार आहे मी. ते मी आता हा पालक वाटून घेतला आहे, मस्त असा एकदम बारीक वाटून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, एक चमचावर तेल घालते. इथे आता तेल गरम झालंय, थोडंसं जिरं घालते पाव चमचा एवढं. मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, ती पण एकदम पाव चमचा एवढी आहे. हळद घालून घ्यायची आहे, हळद पण एकदम कमी घालायची, जास्त नाही घालायची. आणि हा वाटून घेतलेला पालक होता तो घालून घ्यायचा आपल्याला. मी इथे पालक घालून घेतला आहे आणि जे आपलं पाणी होतं पालकचं उरलेलं ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आपण पालक वाटून घेतलेलं त्याच्यामध्ये आणि घालून घेते पाणी. मी मीठ घालून घ्यायचे चवीप्रमाणे, जसं पालक असेल तसं मीठ घालून घ्या. गरम मसाला घालते, थोडासा गरम मसाला घालायचा, पाव चमचा एवढं, जास्त नाही घालायचं. झाकण ठेवते मी आणि दोन ते तीन मिनटं शिजून घेते. दोन मिनटं झाली इथे मी झाकण ठेवलेलं पालक शिजून घेतलाय. आता आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तेवढं घालायचं असेल तसं. इथे आता मी पनीर घालून घेतलंय. परत दोन मिनटं मी झाकण ठेवते पनीर शिजायसाठी. इथे दोन मिनटं झाली पनीर घालून शिजत ठेवलेलं आणि पनीर शिजलं गेलंय. थोडीशी मी मलाई घालून घेते. आता इथे आपली पालक पनीर तयार झाली आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे काढून घेते. इथे आपलं अत्यंत पौष्टिक असं पालक पनीर तयार झालं आहे. आपण थोडंही पालकचं पाणी टाकलं नाही आहे, त्याच्यातच आपण शिजून घेतलं थोड्या पाण्यामध्ये. त्याच्यामुळे कसं पालकचं जे पौष्टिकता आहे ती त्याच्यात टिकून राहिली आहे आणि मस्त असं पालक पनीर तयार झालं आहे. मी वरून थोडीशी अजून मलाई घालून घेते. अशा प्रकारे तयार झालं आपलं मस्त छान असं पौष्टिक पालक पनीर. तर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि पूर्ण फुल वॉच करा व्हिडिओ प्लीज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.